चला आता घर स्वच्छ झालेलं आहे, पण हे आता नुसतं दाखवण्यासाठी आहे, तुम्हाला हा व्हिडिओ करण्यासाठी म्हणून या सर्वांचा आत्ता मी वापर करणार आहे. तर तुम्ही मला लिहिलं होतं की मॅडम ते प्लास्टिकचे स्टूल काढून टाका, त्याच्यावर चढून जाळ्या वगैरे काय काढू नका. तर आता आजकाल जाळ्या काढण्यासाठी आपल्याला प्लास्टिकच्या स्टूलची गरज नाही आहे. तर हे बघा, हे असे शंभर शंभर रुपयाला ते ऐंशी रुपयाला करून घेतलेले आहेत. <coughs> दारावर येतात ना दिवाळीच्या वेळेला, तर हे असे आपण जाळ्या काढू शकतो अशा. फारसाही आपल्या मानेलाही त्रास होत नाही. पंखे वगैरे सुद्धा आपण ह्याने पुसू शकतो. हे बघा, स्वच्छच झालेले आहेत, त्यामुळे मी नुसती ऍक्टिंग करते आता, नाहीतर तुम्ही म्हणाल काय हे, तर हो स्वच्छच आहे. तर हे अशा पद्धतीने घर आपण पूर्ण आपण अशा ह्या काठीमुळे स्वच्छ करू शकतो. पंखे सुद्धा आहे ना फार छान स्वच्छ होतात, मानेलाही फारसा त्रास होत नाही, कारण खूप उंच म्हणजे लांबच्या लांब काठी आहे. बघा ही, बघा ही किती मोठी आहे बघा. तर त्यामुळे ह्या अशीही एक ऐंशी रुपयाला मिळालेली आहे, रस्त्यावरती येतात ना ती माणसं, त्यांच्याकडनं घेतलेली आहे. तर याच्यामुळे स्टूलवर चढावं लागत नाही पहिली गोष्ट. दुसरी म्हणजे जाळ्या खूप चांगल्या काढल्या जातात, सगळ्या घरभर, आणि पंखेही पुसले जातात. तर हे अशा पद्धतीने हे वापरायला काही हरकत नाही. आपल्याला आफ्टर एज सिक्स्टी हे जे आहेत ना, या सगळ्या गोष्टी या घरामध्ये पाहिजेतच. स्वस्त आणि मस्त. तुम्ही मॉलमध्ये गेलात तर कदाचित दोनशे अडीचशेला मिळेल, मग तो तुमचा प्रश्न आहे तुम्ही कुठनं आणायचा. तर आणि आता आणि एक गोष्ट, हा जो झाडू आहे हा सुद्धा इतका उंच आहे, तर मग मला काढताना जरा सुद्धा वाकावं लागत नाही. हे बघा असं निवांत. तुम्ही मला लिहिलं, ओ मॅडम ते पेंटिंग केल्यासारखं काय झाडू काढताय. होय, हे काय स्वच्छ आणि छान निघतो. हे काय, हे बघ, आता ऍक्टिंगच चालू आहे सगळी, आधीच सांगते, कारण झालेलं आहे. केअर फरशी वगैरे सगळं मावशी येऊन करून गेलेले आहेत, सकाळीच येतात ते दहा वाजता, त्यामुळे काय प्रश्न नाही. हे बघा आरामात, कुठेही कमरेला त्रास नाही, वाकायची गरज नाही, कारण वयाच्या साठी नंतर आपल्याला अजिबात वाकायला आवडत नाही. त्यामुळे अगदी कोपऱ्या कोपऱ्यातलं सुद्धा जरी केर असेल तरी तो अशा पद्धतीने आपण काढू शकतो. तर हा असा झाडू प्रत्येकाच्या घरामध्ये असलाच पाहिजे, वयाच्या साठी नंतर तरी नक्कीच.
तुम्हाला जरी छान वाकता येत असेल, तुम्ही योगा करत असाल, सगळी योगासनं जमत असतील, तरी नॉर्मल घरामध्ये ह्या अशाच गोष्टी वापरा. कारण की समजा चक्कर येऊन पडलात, उठताना त्रास झाला तर मग ते साठीनंतर जरा त्रासदायक असतं. तर अशा पद्धतीने हे आपण खालचा केर यानं काढू शकतो. तुम्ही लिहिलंय, ओ मॅडम ते पेंटिंग केल्यासारखं काय असं वाकत सुद्धा नाही आहे, तर काय गरजच नाही आहे ना वाकायची. हे बघा असं अगदी मस्त पैकी, हे बघा छान, काय गरज आहे वाकायची, स्वच्छ केल्याशी कारण कुठूनही वाकूनच झाड झाडून काढलं पाहिजे असं काही नाही आहे. तर हे एक झालं. आणि एक गोष्ट घरामध्ये फार आवश्यक आहे, ते म्हणजे कारण ज्या दिवशी मावशी नसतात त्या दिवशी आपल्याला फार सोपं पडतं बरं का, डोक्याला त्रास होत नाही आल्या नाहीत मावशी म्हणून. आणि मी मावशीनाही कंपल्सरी हेच वापरायला सांगते, अशाच पद्धतीने घर स्वच्छ करायचं. का तर त्याही चार ठिकाणची कामं करत असतात, त्यांचीही वय होत असतात आणि आपलंच काय फक्त वय होतं असं नाही, त्यांनाही त्रास होत असतो. त्यामुळे हे अशा पद्धतीने काम करायला खूप म्हणजे खूप छान वाटतं. तर हे असं, तर हा सुद्धा ऐंशी रुपयाचाच आहे. हे तीनही ऐंशी ऐंशी रुपयालाच आहेत. झाडूसुद्धा ऐंशी रुपयाचा आहे. तर हे असं आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने स्वच्छ करता येतं. आता का काहींच्याकडे असतं ते असं पिळण्यासाठी सुद्धा, मॉपला पिळण्यासाठी सुद्धा असतं, त्याची काहीतरी अठराशे रुपये किंमत आहे. असं पाण्यात बुडवायचं आणि ते मॉप नंतर आपोआप पिळला जातो वगैरे. पण आमच्याकडे हा असंच आहे, ऐंशी रुपये आणि ही भंगारवरती घेतलेली बादली. सिम्पल लिव्हिंग, कशासाठी पाहिजे सगळ्याला पैसे खर्च करायला. आणि एक तुम्ही म्हटला होता की मॅडम ते टी व्हीचं कपाट अजिबात छान दिसत नाही, काढून टाका ते. अहो ते टी व्हीचं कपाट छान दिसत नाही, अगदी मला मान्य आहे, पण ते दुसऱ्याला ठीक आहे, तेव्हा मी दहा हजार रुपयाला घेतलं होतं तीस वर्षापूर्वी हे टी व्हीचं कपाट. पण ह्या कपाटाला कुठेही वाळवी लागत नाही, कीड लागत नाही. हे ना कुठलं तरी वेगळं मटेरियल आहे, इम्पोर्टेड हे आहे त्याचं बरं का मटेरियल. तर अजिबात याला वाळवी नाही, कीड नाही, झुरळ नाही, याला काहीही लागत नाही. म्हणजे ह्या कपाटाला दाखवते आहे तुम्हाला, कपाट कपाटाला झुरळ बिरळ काही लागत नाही. तर त्यामुळे हे काही मी काढू शकत नाही. आणि कशासाठी पैसे वाया घालवायचे. <laughs> तर आणि आपल्याकडे आता वयाच्या साठीनंतर जे काही पैसे असतील ते आपल्या म्हातारपणासाठी ठेवले पाहिजेत. आणि एक तुम्हाला सांगते की विनाकारण आपण पैसे पैसे म्हणतो, पण विशिष्ट वयानंतर खर्च करण्यासाठी जागा पण नसतात, तसे पैसेही फारसे येत नसतात. साधी गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे लाखो रुपयांनी पेन्शन येत असते त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण ज्यांना पेन्शन येत नाही, जे बिझनेसमॅन आहेत, असं लोकांना असं वाटत असतं की त्यांच्याकडे खूप पैसा आहे, डॉक्टरांच्याकडे खूप पैसा आहे, पण त्यांची जेव्हा प्रॅक्टिस हळूहळू वयोमानानुसार कमी होते तेव्हा येणारा पैसाही कमी होस होतो. तर त्यामुळे आपल्या गरजा आपण कमी केल्या पाहिजे. जोपर्यंत आपण बिझनेसमध्ये असतो किंवा आपल्या आपल्या प्रोफेशनमध्ये असतो तेव्हा त्या त्या लोकांच्यामध्ये आपण राहत असतो. परंतु इतर वेळेला कसं होतं की आपण जेव्हा रिटायर होतो तेव्हा आपोआपच त्या ग्रुपमधनं आपण बाहेर पडतो आणि मग त्यामुळे प्रेस्टिजचा वगैरे सुद्धा काय गरज आहे, काहीच नाही. आपण आपल्या घरात चांगलं राहणं, उत्तम राहणं महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे म्हातारपणासाठी थोडंसं आपल्याजवळ पाहिजे सगळ्या गोष्टी. <laughs> ठेवा ठेवा डबा ना. आणि एक मावशी या इकडे जरा एक मिनिट, एक प्रश्न तुम्हाला विचारणार आहे,
आता
विचारणार आहे, या जरा इकडे.
अवघड बिवघड भांडणं.
होय, फार अवघड प्रश्न आहे, फार अवघड. या हो इकडं जरा, मी सांगणार विचारणार आहे.
हा
परवा <laughs> मी तुम्हाला इकडे या की काय तिकडं छान दिसतंय या.
हा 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 मी
परवा तुम्हाला मी एक नवा कोरा माझा गाऊन दिला होता, त्याचा तुमचा अनुभव सांगा.
हा सांगा खरं लई जरा ते हे व्हायला लागले तेच नव्हे.
हा तोच की, खरं खरंच सांगा, काय खोटं.
हा तर खरोखर खरोखर नाही, खरोखर टोचा लागलं ते.
अ मलाही काय झालं माहितीये का, मी त्या दिवशी तो मी पावसाळ्यामध्ये आणले, मी पावसाळ्यामध्ये तो गाऊन आणलेला आणि तेव्हा तो छान वाटला, एकदा घातला धुतला ठेवून दिला.
लई म्हणजे लई हे झालं ते. छाटला एका एका दोन
आणि परवा तो मी घालायला काढला आणि रात्र हो रात्रभर मला टोचलं आणि खाजलं.
माझं बघा ये हे टोचलं. हा मला बी तसं झालं.
मग मला काय वाटलं, अलीकडे ना मला सगळं खाजायला लागले का काय वयोमानानुसार, म्हणून मी म्हटलं तुम्हाला देऊन टाकावं, कारण तुम्हाला गाऊन चालतात सगळ्यांनी, घालता तुम्ही भरपूर, म्हणून मी तुम्हाला विचारलं त्या गाऊनचा अनुभव.
नाही नाही नाही, गौन गौन नाही नाही ते हा हा खाजला लई खाजला.
नाही नाही, ते खाजला ना तो गाऊन, हा म्हणजे तो फक्त पावसाळ्यात आणि थंडीत घालायचा,
पावसाळ्यात हा हा थंडीला ते चालतंय, उन्हाळ्यात आता चालत नाही.
थंडीला उन्हाळ्यात तो गाऊन चालत नाही.
हा हा
तर असं गाऊन घेताना सुद्धा बघून घ्यायला पाहिजेत बरं का उन्हाळ्यात. मा मी ती माझी तशी फसगत झाली, मला असं वाटायचं की माझ्या वयोमानानुसार मला सगळ्या गोष्टी टोचतायत. मावशी झाकून ठेवा हा.
हा
आणि कोशिंबीर केलाय
हा वा वा हे केलंय आज.
पचडी.
आणि हे बघा तुमचं परवा टाकावरच.
Okay, yes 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 yes. तर गाऊन वगैरे जेव्हा किंवा कपडे वगैरे जेव्हा आपण घेतो ना तेव्हा खूप बघून घ्यायला पाहिजेत. पावसाळ्यात आणि थंडीत आपण विकत घेताना सुद्धा आपल्याला त्याचा फील असा चांगला वाटतो आणि आपण घेतो आणि तो त्याच सीझनमध्ये चांगला असतो. आणि नंतर आता उन्हाळ्यामध्ये आज जेव्हा ते गाऊन आम्ही वापरायला काढला, तसंच एका माझ्या ड्रेसचं पण झालं आहे बरं का. तर मग तेच तो सुद्धा मग माझ्या लक्षात आलं की हा ड्रेस मी आता लगेचच ते बांधून वर टाकून दिला माळ्यावरती आणि म्हटलं आता पावसाळ्यात किंवा थंडीत वापरूया. तर म्हणून मी मुद्दाम तुम्हाला मावशींना बोलवलं आणि विचारलं आत्ता का आता पर माझ्याही माझाही तोच अनुभव आला की आपण पावसाळ्यात आणि थंडीत घेतलेले जे कपडे असतात ते कपडे आपल्याला उन्हाळ्यात चालतात असं असं नाही आणि आपल्याला ते कळत नाही त्यावेळेला. कॉटनचे कपडे आपल्याला वाटतात, आपल्या हातालाही वाटतं नाही नाही छान आहे छान आहे घातल्यावर मस्त वाटेल, पण तसं होऊ शकत नाही. माझा नवा कोरा गाऊनचा माझाही अनुभव तोच आहे, मी मावशींना दिला तो तर त्यांचाही अनुभव तोच आहे. अक्षरशः रॅश हो उठली माहिती आहे का, इतकं उकडलं त्याच्यामध्ये, टोचलं. एका माझ्या ड्रेसचंही असंच झालेलं आहे. तर आपण जेव्हा उन्हाळ्यातले कपडे असतात ना ते उन्हाळ्यातच घ्यायचे, कारण आपल्याला त्यावेळेला ते फिलिंग कळतं हातात धरल्यावर सुद्धा, नाहीतर मग आपल्याला ते फिलिंग कळत नाही पावसाळ्यात आणि थंडीत जर का उन्हाळ्यातले कपडे घेतले तर. हेही मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. आणि मला वाटतं की इतर वयात इतर वयातसुद्धा हा त्रास होत असेल, पण तेव्हा त्या गोष्टी सहन होतात, पण साठीनंतर मात्र अजिबात या गोष्टी सहनच होत नाहीत. तर हेही मला तुम्हाला सांगायचं होतं की साठीनंतर कसं वागलं पाहिजे आणि कशी खरेदी केली पाहिजे, घरात काय महत्त्वाचं आहे. आणि समजा एखाद्या वेळेला मावशी नाही आल्या तरी आपल्याला टेन्शन घेऊन चालत नाही किंवा चालणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्या घरात जर का काही वस्तू असतील, एक दोन आणि तीन अशा जर का ह्या वस्तू असतील तर घरातलंही काम कधीतरी मावशी आलेल्या नसताना करायला काहीच वाटत नाही. नेहमी काही ते शक्य नाही, ते मावशींनाच जमणार, पण कधी एखाद्या वेळेला मावशी नाही आल्या तर एवढं टेन्शन घ्यायचं काही गरज नाही. रोजच्या रोज घर स्वच्छच केलं पाहिजे, कारण की उन्हाळ्यात मुळात ती धूळ खूप जास्त येत असते त्यामुळं. आणि तुम्हाला मी एक सांगणार होते की उन्हाळ्यामध्ये जी खूप जास्त धूळ येते तर ती धूळ चावते बरं का, चावते. तुम्ही म्हणाल काय शब्द, तर हे बघा, म्हणून आज ऊन असूनसुद्धा मी सॉक्स घातलेले आहेत. खरं तर आपण थंडीमध्ये सॉक्स घालतो, पावसाळ्यामध्ये सॉक्स घालतो, पण उन्हाळ्यात सुद्धा सॉक्स घालावे लागतातच. हे बघा, हे अशा पद्धतीने, म्हणजे पायाला धूळ टोचत नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल घाम येतो असं येतो, पण नाही, उन्हाळ्यात सुद्धा सॉक्स घालणं फार आवश्यक आहे, जरुरीचं आहे. तर साठीनंतर काही काही बदल आपल्यामध्ये असे होत असतात, त्यानुसार आपणही आपल्या जीवनमानात बदल करावे लागतात. मला जसं जसं आठवत असतं किंवा माझ्या माझ्या लक्षात येत असतं त्या पद्धतीने मी तुमच्याशी बोलत असते, तुम्हाला सांगत असते. तर अशाच तुम्हालाही.